नमस्कार. आजच्या धमाल विनोदी कथेचे नाव आहे जित्याची खोड. लेखिका व अभिवाचिका स्वाती पुंड. चला तर मग आपल्या कथेला सुरुवात करूया. शांताक्का गेल्या दोन तीन महिन्यांपासून अस्वस्थ होत्या. दुपारचे जेवण झाल्यावर घटकाभर सुद्धा त्यांना शांत झोप लागत नसे. रस्त्यावरून वेगवेगळे फेरीवाले आरोळ्या ठोकत जात, पण शांताक्काला हवा असणारा माणूस काही आरोळी ठोकत येत नव्हता. त्यामुळे शांताक्काला दिवसा तर झोप लागतच नसे आणि रात्री पण त्यांच्या डोळ्यासमोर कलई उडालेली त्यांची लहान मोठी भांडी येत. त्यामुळे त्या परत अस्वस्थ होत. शांताक्काच्या तिन्ही सुना त्यांची ही अवस्था ओळखून होत्या. त्यामुळे त्या तिघी पण शांताक्काच्या अपरोक्ष खुदू खुदू हसून त्यांची चेष्टा करीत. एके दिवशी दुपारी शांताक्का जेवण करून चटईवर झोपायचा प्रयत्न करीत होत्या, पण छे, त्यांच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. अचानक त्यांना एका चिरपरिचित आवाजातील आरोळी ऐकू आली. ए कलईवाला, तांब्या पितळेची भांडी कलई करून घ्या, ए कलईवाला. तो आवाज ऐकताच शांताक्का एकदम खाडकन उठून बसल्या. त्या लगबगीने घराबाहेरच्या ओट्यावर येऊन बसल्या. त्यांचे मन आनंदाने भरून आले होते. याच कलईवाल्याची त्या गेल्या दोन तीन महिन्यांपासून वाट पाहत होत्या. कलईवाला त्यांच्या शेजारच्या गल्लीत होता. त्यामुळे शांताक्काला त्याची वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. शांताक्का मग आपल्या दुखऱ्या गुडघ्यावर हात ठेवून ओट्यावरून उठल्या. त्या जमेल तेवढ्या वेगाने घरात जात आपल्या सुनांना हाका मारू लागल्या. पारू, रखमा, ए आशे, कुठं उलटल्या ग तुम्ही? त्यो कलईवाला आलाय, भांडी काढा, आपली समदी समदी भांडी काढा ग तांब्या पितळेची, त्या घडवंचीवरून काढा पटकन. आता शांताक्काचा आवाज एखाद्या तोफेपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे त्यांच्या सुनांना त्याकडे दुर्लक्ष करणे शक्यच नव्हते. त्या बिचाऱ्या सासूरवाशिणी दमून भागून थोडा वेळ अंथरुणावर पडल्या होत्या. त्यांचा जरा डोळा लागतो न लागतो तोच सासूबाईंच्या तोफेसारख्या आवाजामुळे त्यांना झोपेतून उठावे लागले. त्या अगदी चडफडत उठल्या.
या कलईवाल्याला काय याच वक्ताला यायचं होतं? आला दुपारची झोप मोडाया. पारू रागानं रखमाच्या कानात कुजबुजली. व्हयना, या म्हातारीला लई येड हाय कलईचं. रखमा हलक्या आवाजात पुटपुटली. मला तर वाटतं या की या म्हातारीच्या डोक्यालाच आतून कलई करावी एकदाची, मग तिचं हे कलईचं येड जाईल. धाकटी सून आशा हसत हसत म्हणाली. ए भवान्यांनो, हसताय कशा पायी? भांडी पटापट बाहेर आणा, त्यो कलईवाला येईलच आता. शांताक्का गरजल्या. मग काय, तिन्ही सुना लगबगीने मोठमोठे पातेले, मोठ्या कढया, ताटे, पळ्या, वाट्या अशी तांब्या पितळेची भांडी घराबाहेरच्या अंगणात आणून ठेवू लागल्या. एखाद्या भांड्याच्या दुकानातला भांड्यांचा आवाज कमी असेल, त्यापेक्षा जास्त भांड्यांचा आवाज शांताक्काच्या घरात येऊ लागला. अगं बायांनो, भांडी आपटू नका, पोचे पडतील त्यांना. लई कष्टानं जमवल्यात मी ही समधी भांडी, शांताक्का ओरडली. आणि क्षणार्धात शांताक्का भूतकाळात रमली. ती या घरात सून म्हणून आली होती तेव्हा तिचे वय होते केवळ दहा वर्ष. ती माहेरी खूप लाडा कोडात वाढलेली होती. तिला घरातली सर्व कामे येत होती, पण त्यांचा फारसा सराव तिला नव्हता. शांताक्काच्या सासूला तांब्या पितळेची भांडी जमवायचा फार शौक होता. घरात पिढी जात असलेली भांडी तर होतीच, पण शांताक्काची सासू भांड्याच्या दुकानात जाऊन गहाण पडलेली भांडी कमी किमतीत विकत आणत असे. शांताक्काला तिची सासू म्हणे, अगं शांते, ही तांब्या पितळेची भांडी येळला मोडता येत्यात, त्यांचा पैसा करता येतो. नडीला हीच भांडी बायकांना उपयोगी पडत्यात ग. अन त्यात शिजवलेलं जेवण लई ग्वाड लागतं या, ते बाधत बी नाही. आपली ही भांडी कधीच मोडू नकोस, वाटलं तर अजून नवीन भांडी घेत राहा ग. यावर शांताक्का मान हलवून होकार देत असे. शांताक्कावर आपल्या सासूच्या विचारांचा फारच प्रभाव पडला होता. ती पण त्या तांब्या पितळेच्या भांड्यांना जीव लावू लागली. त्यांना दर आठ पंधरा दिवसांनी चिंच मीठ लावून घासून अगदी चकचकीत करू लागली. दर चार सहा महिन्यांनी कलईवाल्याकडून त्यांना कलई करून घेऊ लागली. होता होता आता शांताक्काची तिन्ही मुलं लग्नाच्या वयाची झाली.
शांताक्का त्यांच्यासाठी सुशील, कामसू व श्रीमंत घरातील मुली शोधू लागली. वधू पक्षाकडील बायका शांताक्काची भरपूर तांब्या पितळेची भांडी बघून आनंदित होऊ लागल्या. शांताक्काच्या चकचकीत भांड्यांचे त्यांना कौतुक वाटत असे. यथावकाश शांताक्काच्या तिन्ही मुलांची लग्न झाली. पारू, रखमा व आशा तिच्या घरात सुना म्हणून आल्या. या तीन सुनातील थोरल्या दोन सुना म्हणजे पारू व रखमा या श्रीमंत घरातील होत्या. त्यांना लग्नात आंदण म्हणून भरपूर तांब्या पितळेची मोठी मोठी भांडी मिळाली होती. आपल्या घरातील भांड्यांच्या खजिन्यात भर पडलेली बघून शांताक्का खूप खुश झाली होती. पण सर्वात धाकटी सून आशा मात्र गरीब घरातली होती. त्यामुळे तिचे आईबाप तांब्या पितळेची भांडी कुंडी लग्नात देऊ शकत नव्हते. म्हणून शांताक्काला आशा सून म्हणून पसंतच नव्हती. पण तिचा धाकटा पोरगा केशव आशावर फारच भाळला होता. त्यामुळे शांताक्काला अगदी नाईलाजाने आशाला सून म्हणून स्वीकारावे लागले. आशाला टोचून बोलण्याची एकही संधी शांताक्का सोडत नसत. पारू व रखमाने जेवायला पितळेचे चांगले ताट घेतले तरी शांताक्का त्यांना काहीच बोलत नसे. पण आशाने जेवायला पितळेचे ताट घेतले की शांताक्काचा तोंडाचा पट्टा सुरू होई. आशे, तुझ्या लग्नात तर एखादं फुटकं तुटकं पितळेचं भांडं बी मिळालं नाही, आणि मग तू कशाला चांगल्या पितळेच्या ताटामंदी जेवतीयास? आण माझं ते ताट इकडं. तू कोणच्या बी फुटक्या तुटक्या ताटात जेवत जा. शांताक्काचे हे शब्द ऐकताच आशाच्या डोळ्यात पाणी येई. ती जेवत्या ताटावरून उठून जात असे. आता वयोमानानुसार शांताक्काला दर पंधरा वीस दिवसांनी तांब्या पितळेची भांडी घासणे जमत नसे. मग ती तिच्या सुनांवर आरडा ओरडा करून त्यांना अगदी चिंच मीठ लावून भांडी घासायला लावी. मग त्यांना ती भांडी उन्हात पालथी करून वाळवायला लावी. सर्व भांडी नीट वाळल्यावर मग तिन्ही सुना ती भांडी घरात नेऊन घडवंचीवर नीट लावीत. या सगळ्या गोष्टींचा त्यांची सर्वात धाकटी सून आशा हिला फार राग येत असे. ती तिच्या दोन्ही जावांना हळूच म्हणे, या म्हातारीला तांब्या पितळ्याच्या भांड्यांचं काय येड हाय काय कळत नाही. आता स्टीलची आणि ॲल्युमिनियमची भांडी आलीत बाजारात, त्यासनी कलई पण लागत नाही अन घासायला बी सोपी आहेत ती. ती भांडी का नाही आणत ही म्हातारी? यावर तिची मोठी जाव पारू म्हणे, अगं आशा, तुझं खरं आहे ग, पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ग बाई. ओ शांताक्का, कलई लावायची का नाही? कलईवाला रामू भैया जोरात म्हणाला. त्याच्या आवाजाने शांताक्का भूतकाळातून वर्तमान काळात आल्या. वय रे रामू भैया, लई दिसांनी आलास, माझ्या समद्या भांड्यांची कलई गेली ना, शांताक्का तक्रार करत म्हणाल्या. अहो शांताक्का, म्या लई आजारी होतो म्हणून दोन महिने आलो नाही. आता द्या पटापट भांडी, तासाभरात तुमच्या समद्या भांड्यांना कलई करतो बघा. मग रामू भैयाची बायको सगुणा पण कामाला लागली. तिने प्रथम सर्व भांडी घासली. मग रामू भैयाने भट्टी पेटवली. त्याने एक एक भांडे भट्टीवर चांगले तापवायला सुरुवात केली. मग त्याने भांड्याच्या आतील भागात नवसागराची पूड टाकली. मग त्यावर कथिलाची पट्टी घासली. नंतर त्याने एका कापडी बोळ्याने वितळलेले कथील भराभर भांड्याच्या आतील पृष्ठभागावर पसरवले. त्यामुळे भांड्याच्या आतील मळ व ओशटपणा निघून गेला व भांड्याच्या आतील भागावर कलईचा चांगला लेप बसला. मग सगुणाने लगेच भांडे थंड पाण्यात बुडवले. त्यामुळे भांड्याचा आतला भाग एकदम चकचकीत झाला. कलई करण्याची ही पद्धत शांताक्का कुतूहलाने पाहत होती. जणू काही ती तिच्या आयुष्यात प्रथमच हे पाहत होती. कलई केलेले गरम भांडे थंड पाण्यात बुडवल्यावर येणारा चुर्र असा आवाज शांताक्काला खूप आवडत असे. तसेच पेटलेल्या भट्टीचा वासही तिला आवडत असे. शांताक्काच्या भांड्यांची कलई बघायला गल्लीतल्या बायका, लहान पोरे सोरे सर्व जमले होते. कारण गल्लीतल्या बायकांना पण रामू भैयाकडून आपल्या भांड्यांना कलई करून घ्यायची होती. गल्लीतल्या बायका व शांताक्का यांच्या मस्त गप्पा रंगल्या होत्या. आता रामू भैयाने शांताक्काचे शेवटचे भांडे कलई करायला घेतले. तेव्हा शांताक्का आशाला हाक मारून म्हणाली, आशे, या रामू भैयाला व सगुणाला जेवायला आण बरं.
मग आशा त्या दोघांसाठी जेवायला घेऊन आली. मग रामू भैया व सगुणा शांताक्काकडून पैसे घेऊन समाधानाने शेजारच्या घरी कलई करायला गेले. शांताक्का रामू भैया व सगुणाला जेवल्याशिवाय कधीही पाठवत नसे. कलई केलेली आपली सर्व चमकणारी भांडी बघून शांताक्का एकदम खुश झाली. तिने तिच्या तिन्ही सुनांना हाक मारून सर्व भांडी घरात नेऊन घडवंचीवर नीट लावायला सांगितले. त्यानंतर जवळजवळ सहा महिन्यांनी रामू भैया व सगुणा शांताक्काकडे आले. का रे बाबा, इतक्या दिवसांनी आलास? माझ्या भांड्यांची समधी कलई गेली ना? शांताक्का जरा रागानेच म्हणाली. अहो शांताक्का, अहो आम्ही गावाला गेलतो, माफी करा, रामू भैया आजीजीने म्हणाला. या वेळेला शांताक्काच्या तिन्ही सुना नातेवाईकाच्या लग्नासाठी गावाला गेल्या होत्या. शांताक्का एकटीच घरात होती. मग तिनेच कशी बशी सर्व भांडी कलई करण्यासाठी रामू भैयाला काढून दिली. रामू भैया व सगुणा नेहमीप्रमाणे भांड्यांना कलई करू लागले. रामू भैयाने शेवटचे भांडे कलई करण्यासाठी उचलले. तेवढ्यात शांताक्का म्हणाली, अरे रामू भैया, म्या तुम्हाला दोघांना जेवायला घेऊन येते. का हो शांताक्का, तुमच्या सुना कुठं गेल्या हो आज? सगुणाने आश्चर्याने विचारले. त्या गेल्या लग्नाला, म्या एकलीच हाय आज घरात, शांताक्का जरा नाराजीने म्हणाली. मग शांताक्का आपल्या दुखऱ्या गुडघ्यावर हात ठेवत हळूहळू चूल घरात गेली. तिने दोन ताटे काढली व ती दोन ताटे घेऊन शांताक्का हळूहळू चालत बाहेर ओट्यावर आली आणि बघते तर काय, रामू भैया, त्याची बायको सगुणा, रामू भैयाची सायकल, त्याची फट्टी, त्याचे कलई करायचे सर्व सामान गायब झाले होते. ते पाहून शांताक्काला मोठा धक्काच बसला. अगो बया, कुठं गेला रामू भैया? माझी समधी भांडी पण घेऊन गेला तो. शांताक्का जोर जोराने ओरडत रडत म्हणाली. तिचे रडणे व आरडाओरडा ऐकून गल्लीतले सर्व पुरुष, बायका, मुले तिच्या घराकडे धावत पळत आले. सर्व पुरुष व मुले शेजार पाजारच्या गल्ल्यात रामू भैयाला शोधण्यासाठी निघाले. पण छे, त्यांनी सर्व गल्ल्या पालथ्या घातल्या, पण त्यांना रामू भैया व सगुणा कुठेच सापडले नाहीत. शेवटी शांताक्का व तिच्या गल्लीतल्या लोकांनी असा निष्कर्ष काढला की रामू भैया व सगुणा शांताक्काची सर्व भांडी घेऊन पळून गेले.
शांताक्काला फार मोठा धक्का बसला होता. तिच्या घरातील मोठमोठी पिढीजात तांब्या पितळेची भांडी तर चोरीला गेली होतीच, पण शांताक्काने हौसेने पदरमोड करून घेतलेली भांडी पण चोरीला गेली होती. घरात एखादी मयत झाल्यावर बायका जशा धाय मोकलून रडतात तशी शांताक्का जोरजोराने रडू लागली, ओरडू लागली, रामू भैयाला शिव्या देऊ लागली. तेवढ्या तिच्या तिन्ही सुना पारू, रखमा व आशा लग्नावरून परत आल्या. त्यांना भांडे चोरी झाल्याचा सर्व प्रकार समजला. या भांड्यांसाठी त्या तिघींना आजपर्यंत खूप त्रास सहन करावा लागला होता. त्यामुळे त्या मनोमन एकदम खुश झाल्या, पण त्यांना तसे चेहऱ्यावर दाखवता येत नव्हते. आशा तिच्या मोठ्या जावेच्या पारूच्या कानात कुजबुजली, ताई, जित्याची खोड मेल्याशिवाय पण जाते बरं का. ही विनोदी कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.